नमस्कार, तीस दिवस तीस कवितांच्या आपल्या चॅलेंजमध्ये आज मी तुम्हाला अठ्ठावीसावी कविता ऐकवणार आहे. तर तीही तुम्हाला नक्की आवडेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करत चला. तर अनोखं कनेक्शन हे आई आणि मुलाचं मुलाचं कनेक्शन या कवितेत वर्णन केलेलं आहे मी. तर ऐका, अनोखं क कनेक्शन. तिला आणि आधीच कसं माहिती असतं, तिला आधीच कसं माहिती असतं, तिचं आणि आपलं अनोखं कनेक्शन असतं. ती आहे मैत्रीण सासू आई, चार भिंतींना मग घरपण येई. ती आहे मैत्री सासू आई, चार भिंतींना मग घरपण येई. बालिश निरागस अवखळ लेकरू पाहून मनातच जरासं हसू जातं येऊन. बालिश अवखळ निरागस लेकरू पाहून मनातच जरासं हसू जातं येऊन. कवेत घेतली दुनिया आणि जग, पाखरांना हवी असते तिच्याच पदराची ऊब. कवेत घेतली जरी दुनिया आणि जग, पाखरांना हवी असते तिच्याच पदराची ऊब. वडिलांचं हे की ते असतं जेव्हा, प्रेम दडलेलं फक्त आई मध्येच, आईच्या आईच्या डोळ्यातच दिसतं तेव्हा. वडिलांचं हे की ते असतं तेव्हा, प्रेम दडलेलं फक्त आईच्या डोळ्यातच दिसतं तेव्हा. सर्व विद्यापीठांपुढं फिकी, अनुकरण मात्र तिचेच करतो हेही नक्की. सर्व विद्यापीठांपुढे ती पुढे फिकी, सर्व विद्यापीठ तिच्या पुढे फिकी, अनुकरण मात्र तिचेच करतो हेही नक्की. तिला आधीच कसं माहिती असतं, तिचं आणि आज आपलं अनोखं कनेक्शन असतं. <clears throat> तिला आधीच माहिती कसं असतं, तिचं आणि आपलं अनोखं कनेक्शन असतं. धन्यवाद. कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.